E-SHRAM card kase काढावे? तर बघा, इथे तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे व कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर इथे I agree आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर थोडा वेळ लागतो. आधार कार्डचा OTP येईल. मोबाईलला आधार कार्ड लिंक असणे गरजेचे आहे. OTP आल्यानंतर तुम्ही OTP टाकून घ्यायचा आहे जो मोबाईलवर आला आहे आणि पुन्हा कॅप्चा फिल करून सबमिट करायचं आहे. तर बघा, आता मी इथे OTP टाकून घेईल. कधी कधी थोडा वेळ लागतो OTP यायला, 1 मिनिट लागू शकतो, त्याच्यामुळे थोडा वेट करायचा आहे. तर बघा, मी OTP वगैरे टाकून घेतलं. त्याच्यानंतर इथे तुम्ही तुमची माहिती भरून घ्यायची, कास्ट वगैरे काय ते तुमची पूर्ण माहिती भरून घ्यायची व्यवस्थित. आपलं राज्य, आपला जिल्हा व्यवस्थित भरायचे. त्याच्यानंतर आपला ॲड्रेस, तुम्ही रुरल एरियामध्ये राहता की अर्बन, सिटी किंवा शहर जे असेल ते व्यवस्थित तुम्ही फॉर्ममध्ये फिल करायचे आहे. त्याच्यानंतर पुन्हा तुमचा जिल्हा व कोणत्या राज्यात राहतात ते सिलेक्ट करून तुमचा पिनकोड टाकून घ्यायचा आहे. परमनंट ॲड्रेस जर सेम असेल तर तो पण तुम्ही व्यवस्थित फिल करायचा आहे. ॲड्रेस फिल केल्यानंतर इथे पण तुम्हाला तुमचं राज्य आणि जिल्हा सिलेक्ट करायचं ऑप्शन आहे. एवढं झाल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. ही पण माहिती तुम्ही व्यवस्थित भरून घ्यायची व सबमिट करायचे. बघा, सेव्ह आणि नेक्स्ट केल्यानंतर थोडा वेळ लागतो. इथे बघा, मी सिलेक्ट नव्हतं केलं राज्य आणि जिल्हा, त्याच्यामुळे ते पुढे जात नव्हतं प्रोसेस. तर बघा, हे सबमिट केलं आहे. ही पण माहिती तुम्ही व्यवस्थित भरून घ्यायची, तुमचं उत्पन्न किती आहे काय वगैरे. Save next. तुम्ही काय काम करता, तुमचं ऑक्युपेशन भरून घ्यायचं आहे, जे पण असेल तुमचं ते, जे काम तुम्ही जे वर्क करता ते नीट एकदा टाकून घ्यायचं आहे. तुम्ही सर्च करून पण शोधू शकता तुम्ही काय काम करता, तुमचं वर्कर टाईप वगैरे ते व्यवस्थित बघायचं आहे.
बघा, आता माझ्या केसमध्ये जे वर्कर आहे ते फक्त असं नॉर्मली वर्क करतात, तर मी वर्करमध्ये त्यांचं टाकेल. बघा, मी वर्क कॅटेगरी सिलेक्ट केली आणि किती वर्षापासून काम करतात हे सिलेक्ट करायचे आहे. Save and next. अशा प्रकारे तुमचा फॉर्म हे होईल. तर ते ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट. बघा, अशा प्रकारे तुमचं eshram card तयार होऊन रेडी होईल. त्यानंतर इथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे आहे. डाउनलोड केल्यानंतर तुम्ही प्रिंट मारू शकता, लॅमिनेशन करून तुम्ही तुमच्या कस्टमरला प्रोव्हाइड करू शकता. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.